तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, गुलाबी केळी कोणत्या राज्यात आढळतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आसाम. मित्रांनो, गुलाबी केळी ह्या आसाम या राज्यामध्ये आढळतात. तुम्ही नेहमी पिवळे केळी खाल्ले असतील, पण गुलाबी रंगाच्या केळी सुद्धा आढळतात. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त इंग्रजी बोलली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन अमेरिका. मित्रांनो, अमेरिका या देशामध्ये सर्वात जास्त इंग्रजी बोलली जाते. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात इंग्रजी बोलली जात नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार अर्जेंटिना. मित्रांनो, अर्जेंटिना या देशामध्ये इंग्रजी बोलली जात नाही. या देशामध्ये स्पेनिश ही भाषा बोलली जाते आणि ज्या पद्धतीने भारतामध्ये इंग्रजी शिकवली जाते त्या पद्धतीने या ठिकाणी इंग्रजी शिकवल्या सुद्धा जात नाही. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात कमी पाऊस पडतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन चिली. मित्रांनो, जगामध्ये चिली या देशात सर्वात कमी पाऊस पडतो. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त पाऊस पडतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन कोलंबिया. मित्रांनो, कोलंबिया या देशामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. सहावा प्रश्न आहे, पंजाब या राज्यात कोणत्या धर्माचे लोक जास्त राहतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन शीख. मित्रांनो, पंजाब राज्य हे शीख धर्माचे राज्य म्हणून ओळखले जाते आणि या राज्यामध्ये सर्वात जास्त शीख धर्माचे लोक राहतात. सातवा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सिक्कीम. मित्रांनो, भारतातील सिक्कीम या राज्यामध्ये लोकसंख्या ही सर्वात कमी आहे. क्षेत्रफळाने भारतातील सर्वात लहान राज्य हे गोवा राज्य आहे, पण लोकसंख्येने भारतातील सर्वात लहान राज्य हे सिक्कीम हे राज्य आहे. आठवा प्रश्न आहे, अंतरिक्षात जाणारा पहिला भारतीय व्यक्ती कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन राकेश शर्मा. मित्रांनो, अंतरिक्षामध्ये जाणारा पहिला भारतीय व्यक्ती हा राकेश शर्मा हा आहे. नववा प्रश्न आहे, कोणत्या देशात दाढी वाढवणे गुन्हा आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक तजाकिस्तान. मित्रांनो, तजाकिस्तान या देशामध्ये दाढी वाढवणे गुन्हा आहे. म्हणजे जर तुम्ही दाढी वाढवली तर तुम्हाला कोणत्याही सरकारी खात्यामध्ये नोकरी लागणार नाही, तुमचे आधार कार्ड निघणार नाही, पॅन कार्ड निघणार नाही किंवा कोणतेही सरकारी कागदपत्रे निघणार नाहीत. त्यामुळे या ठिकाणी लोक दाढी वाढवत नाहीत. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे आणि त्यातील त्यात हा प्रश्न फक्त आणि फक्त पुरुषांसाठी किंवा मुलांसाठी आहे. तर मित्रांनो, दहावा प्रश्न आहे, तुम्ही दाढी वाढवता का? याचे ऑप्शन आहेत हो वाढवतो, नाही वाढवत. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.